नमस्कार. आता अर्णव हा ईश्वरीची माफी मागतो आणि ईश्वरी त्याला माफ करते. आता दोघंही हसू लागतात, दोघंही आनंदात असतात. आता दोघंही हे विसरलेले असतात की दोघंही एकमेकांवर रुसले होते, रागावले होते. आता अर्णव ईश्वरीला म्हणतो, बरं झालं तुम्ही मला माफ केलं, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. आता अर्णव एवढ्या पोटतिडकीने बोलत असतो ते बघून ईश्वरीला सुद्धा खूप छान वाटत असतं. ईश्वरी म्हणते, सर एक गोष्ट लक्षात घ्या, आता माझ्याबद्दल तुमच्याबद्दल माझ्या मनात बिलकुल राग नाही आहे आणि कोणताही रुसवा फुगवा नाही आहे. तुम्ही आता माफी मागून ते सगळं मोकळं केलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या सर, हे बघा, हे बघा, हे माझं लॉकेट आहे, लॉकेट. आणि या लॉकेटमध्ये काय आहे माहिती आहे तुम्हाला? त्यावर अर्णव म्हणतो, काय आहे सर? हे बघा, हे माझे आईबाबा आहेत, हे माझे आईबाबा आहेत आणि हे माझ्या आईबाबांनी मला लहानपणी दिलेलं लॉकेट आहे. आणि हे लॉकेट ज्यावेळेला मला दिलं ना, त्यानंतर आम्ही एकमेकांपासून जेव्हा दूर झालो त्यानंतर परत आमची कधीच भेट झाली नाही. ते ऐकल्यावर अर्णवला खूपच वाईट वाटतं. आता अर्णवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अर्णव म्हणतो, काय मिस इंदोर असं झालं होतं? त्यावर आता ईश्वरी म्हणते, होय सर, म्हणूनच मला वाईट वाटलं सर, आणि ते दुःख मी घेऊन आता उराशी आयुष्यभर जगत आहे. आता अर्णव सांगू लागतो, आमचं पण दुःख सेमच आहे. आता त्यानंतर अर्णव म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, माझे वडील जे रमाकांत होते ना, त्यांच्या आयुष्यात दुसरी बाई आली होती. आता ते ऐकल्यावर ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते, कोण होती बाई सर, ती कोण होती, तिचं नाव माहिती आहे का तुम्हाला? त्यावर अर्णवला मोठा धक्का बसतो, कारण अर्णवला तिचं नाव माहिती नसतं. आता अर्णव काय बोलू शकत नसतो. तेवढ्यात तिथे लावण्या येते. लावण्या म्हणतोय, ए यार काय करतोयस तू इथे, आणि तू ह्या फडतूस मुलीची माफी मागायला आलायस? अरे तुला कळत नाही का, आपली केवढी मोठी मीटिंग आता पोस्टपोन करायला लागली. अरे मी तुला कुठे कुठे नाही शोधलं, सगळीकडे तुला शोधत होतो आणि तू इथे आहेस. आत्ताच मला बातमी लागली ए आर इकडे आलेला आहे म्हणून मी इकडे आली. आणि चल पटकन, आपली दुसरी मीटिंग पण पोस्टपोन नको व्हायला. तेवढ्यात आता अर्णव म्हणतो, तुला कळत नाही काय ग, मी ऑफिसमध्ये नाही आहे आणि मी ऑफिसमध्ये नसताना माझ्या पर्सनल आयुष्यात का डोकावतेस तू, आणि तुला कोणी दिला हा अधिकार? चल चालती होईत ना. आता अर्णव चालती हो म्हणताच लावण्याला मोठा धक्का बसलेला असतो. लावण्या आता ईश्वरीकडे रागात बघत असते. ते बघून अर्णवला आणखी राग येतो. अर्णव म्हणतो, तिच्याकडे काय बघतेस तू रागाने? मी तुला बोललोय ना, ती काय तुला बोलले का? आत्ताच्या आत्ता इथना चालती हो. आणि अर्णव तिथना उठतो आणि आता लावण्याला धक्के मारत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, आमच्या दोघांच्या मध्ये तू बिलकुल यायचं नाही. आम्ही कधी बोलत असेल तर तिथं सुद्धा तू यायचं नाही, कानाडोळा करायचं. आणि आम्ही काय बोलतोय इकडे तू अजिबात कान लावून ऐकायचं सुद्धा नाही, तुला ही घाणेरडी सवय आहे. आता अर्णवने लावण्याची पुरती जिरवलेली असते, ते बघून ईश्वरीला खूप छान वाटलेलं असतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.